देवाची सेवा केली तर देवाची सेवा मेवा आपल्याला खावायला मिळतो.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्व पहिले सर्व नऊ नऊ आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदत्त. कामावरून आलो, फ्रेश बीच झालो, देवाच्या पाया पडलो, तुम्ही पण पडा बघा, पप्पांच्या पण पडा. आणि म्हटलं चला, चालू आहे माझी कामं झालं आहे. मम्मी कोण विष्णू मामा पप्पांचे कोण लागतात मामा?
मित्र मित्र म्हणजे मामाच विचार ना तुम्हाला.
हां, एक मिनटं, चला त्यांना दाखवू आपण. हे बघा, विष्णू मामा. तुम्ही पप्पांचे कोण लागता माझ्या?
अरे तुम्हाला ती कारकीर्द माहिती नसेल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची हाय.
अच्छा, नाही माहिती म्हणून तो विचारतोय. सांगा ना, याच्यात सांगा.
आम्ही क्षणभर तिथे मुलुंडला राहत नव्हतो.
अच्छा, हां
हा, यांनी आपल्या पप्पांना
हां,
फक्त एक नाटकाचं तिकीट दिला.
अच्छा,
मुलुंडला राहायच्या बा जवळच खोल्या होत्या ना, लता संजय यांच्या कमल्याची जवळजवळ खोली.
बरोबर, हां
एक नाटकाचा तिकीट दिला तर मला थर्डशिप लागली, सेकंड लागली, सेकंड.
हां, बरोबर, अच्छा,
मला नाटक बघता येत नाही. नाटक पाहता येत नाही तर यांना मी विनंती केली
हां,
की माझा तिकीट फुकट घालू नको, तुम्हाला एक तिकीट घ्या आणि तुम्ही नाटक पहा, गडकरी रंगायला चला.
हम्म, बरोबर, हम्म,
चालेल मामा. मला मामा बोलायचे, पोरी मामा बोलत ना, तर त्या मामा बोलायचे.
हां, बरोबर, हां
झाले नाटकाचा तिकीट बघून आला, नाटक पाहिलं आणि मामा बोलतो नाटक आहे.
हां, बरोबर, हां,
न तेव्हापासून माझ्यावर लय जीव बसला,
अच्छा,
जीव बसला भयंकर. आम्ही सगळा म्हणजे आम्ही ते पाहिलं वा पप्पांचं वातावरण.
हां
तर आमची पोर आहे ना, भाची सख्खी मु दुसऱ्या नंबरच्या मुलीची बहिणीची, ती आजारी पडली.
हां, अच्छा,
आजारी पडली तर सहा महिने तिच्या अंगात भूता खेळत होती.
बापरे, अच्छा,
यात्रेला गेली ती, अशी मोरी होती, त्या मोरीवर रोडने येताना वडेपाव खाल्लं,
बापरे,
वडेपाव खाल्लं तर तिला पकडली गेली.
हां, अच्छा,
तर सर्व काय केलं बिलं पण काय ती दुरुस्त झाली नाही.
नाही,
तर आम्ही कामालाच होतो ना इकडं मुंबईला मिलमध्ये, मिलमध्ये कामाला असताना तर आम्ही हे मला समजलं ना की असं असं चौकशी करतात, तर मी यांना जाऊन हकीकत सांगली.
हां, बरोबर बरोबर, हां, हम्म, बरोबर,
तर तो हकीकत सांगल्यानंतर मामा घेऊन या.
हां
तेवढी तशी ती मालावशी खाली उतरत नाही, माळ्यावरच बसायची, मालावशी खाली उतरत नाही.
हां, ते बरोबर,
आम्ही इकडं आलो, मला अंगारा दिला, तिकडं तिकडं होता तेव्हा, इकडं नव्हतं.
हम्म, हम्म, हां
बाबा होते ना ते तिकडंच होते मला सुट्टे.
हां, हो,
हो तिकडेच होते.
बरोबर.
तर अंगारा दिला आणि मी अशी सुट्टीच्या दिवसात तिला घेऊन गेलो.
हं.
तर मी तिला बोललो, संध्या अगं आम्ही आलोय मुंबईला जायचं आपलं, येतच नाही तू?
हं. हां.
येतोय मामा.
बरोबर.
पहिला ते काय सांगितल्याप्रमाणे तंत्रमंत्र करून टाकला.
हां.
नंतर तिला बोललो, उतरली खाली.
अच्छा. हां ना?
हा उतरली खाली. खाली उतरले बरोबर आम्ही त्वरित रिटर्न घेऊन आलो.
हां.
कुठं? मुलुंडला.
मुलुंडला, बरोबर.
मुलुंडला घेऊन आल्यानंतर
हां.
तिला घरूनच बसवली मावशीच्या कमलाकर आणि यांना भेटायला आलो.
हं.
मी बोललो देवा म्हणून पेशंटला घेऊन आलो, संध्याकाळ झालेली, घेऊन या.
बरोबर. हं. बरोबर.
आलो घेऊन आलो घेऊन बघितलं तर वारा भरला अंगात. वारा भरल्यानंतर एक त्या झाडूचा पिसांचा
हां.
पिसाचा
हां.
झटकारा मारला.
बापरे!
झटकारा मारल्याबरोबर बोंब आली.
हां.
ते तंत्रमंत्र केलेले झटकारा सण नाही झाला.
हां, ते पिसाराचा फटका बसला तर.
हा झटकारा.
मोबाईल जाते जाते.
हां, बरोबर.
न विचारलं कोण आहेस तू?
मग?
मी अमुक अमुक आहे. मग एवढं दिवस झालं का ते दिवस होतं एवढं महिना झालं, मग तू कशाला आलीस?
अच्छा. हां. हां.
फटाफट फटाफट प्रश्न विचारलं.
हां.
मना हिने वडापाव नाही दिला म्हणून मी आलोय.
हय. आई शपथ.
बापरे!
झाला. हा पुन्हा एक सटकारा मारला.
हां.
हा मग जातच काय?
हां.
नाही जाय. पुन्हा काय तंत्र मंत्र केला, पुन्हा सटकारा मारला. जातोय जातोय जातोय.
बापरे!
हा तो घट मांडलेला, उचाल.
हां. हां.
मी नाही उठले. नाही उठलेस? मग उचलला, चल बाहेर.
हां. बापरे!
बाहेर येईस नाही असं जोरान जोरान बोलत ना.
हां. हां, एकदम ओरडून ओरडून बोलले रागून.
हा हा घट उचलला, आली बाहेर, टकलशी वाटला आणि खाली पडली.
हां. हां. हां.
पडलेली उठली आणि घरून पळाली.
बापरे!
गेलं म्हणजे ती तेव्हा गेली.
निघून.
एवढी पावर होती हो.
हां, पप्पांच्या अंगात तेवढी पॉवर होती.
मग होती.
माझी ओळख काय तर एक तिकीट नाटकाचा,
हां.
हा बोलायचे दोघं पण जायचे नाटकं बघ.
पण फक्त फक्त फुकट घालू नको, पंचवीस रुपयाला तिकीट,
बरोबर.
काय ना.
हां.
हाय लेवल ना
कुठल्या काळातलं आहे ते? किती सालातलं?
तिकीट. नाटकाचं नाव काय होता बघा हो, काय आता माझ्या लक्षात नाही राहिला.
हां. नाही नाही, किती सालातलं आहे बोलले तुम्ही?
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर
बापरे.
बापरे!
मिलमध्ये अठ्ठ्याहत्तरला लागलो ना.
हां.
तेव्हा तुमच्या दोघांची मग मैत्रीच झाली.
अच्छा.
मित्र मैत्री.
मैफिल घरी बिरी पार.
हा का? ते
पप्पांचे मित्र
मग
बोलायचे ना
झाले.
हा
मित्र आहे माझे.
हां.
हिचा लग्न केल्या तव्यावर घेऊन गेलो. ती
बापरे!
हा आम्ही पण
गोटीत फिरत नसे ह्याच्यामध्ये तव्यामध्ये.
बापरे!
हा.
हा तर मेवणाच आला दुसरा नंबरचा बहीण ना.
हां.
हा.
हां.
बाबा बोलतो ही गोटी फिरे नाही फिरे नाही.
हां.
मग त्या हातात घेतली, टाकायचा तव्यात टाकली कुठे फिर,
हा.
बापरे.
एवढी पावर होती, फुल पावर.
हां ते तर आहे.
त्या मुलीला पण कोणाला एकदा लागलं होतं तेव्हा पण
मला ना रिटायर
हां.
कुत्रे का काय गेले तुम्ही.
झालो तरी मला सुद्धा इकडं लोकांना घेऊन यावं लागायचं.
हा, यायचे लोक सकाळी सात.
आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवसात माझ्या चक्रा व्हायच्या.
हां ना.
हा, दर ग- मग
आठ आठ रोज दहा दहा पंधरा पंधरा दिवसात चक्रा व्हायच्या.
हां आता
चक्रा यायच्या भरपूर.
मला वैताग यावायचा, कामाच्या दांड्या मारून यावा लागायचा.
रविवार शनिवार आमच्याकडे माणसं अभ्यास करून घे बाळा.
बापरे.
हा, अकरा वाजले.
सरकारचा सर्व्हिसचा नोकर, सरकारी नोकर, मला दांड्या मारून जमत नव्हत्या,
वरची लाईट घालो बाळा.
हां ना.
पण नाईलाज त्यांना घेऊनच यावायला लागायचा. पण जेवढे पेशंट आणि ना तेवढं सगळं दुरुस्त, सगळं दुरुस्त, अशी पद्धत होती हो.
अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
ही आहे पोझिशन.
अच्छा, घ्या खाऊन घ्या. अच्छा चला, बघितलं असे पप्पांचे मित्र खूप वर्षापासूनचे.
हा.
आता त्यांनी सांगितलंच तुम्हाला किती वर्षापासूनची वगैरे भेट आहे, सर्व सांगितलं तुम्हाला. हो, <clears throat> तेच म्हटलं माझे यांच्यासोबतची मैत्री आहे तेव्हापासून येतात. आता मला तर काय एवढं माहीत नव्हतं, तर मी ऐकलं म्हणून मला कळलं. तर चला सध्यापुरते आपण भेटू थोड्या वेळात, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आलं ब्लॉगमध्ये, बघू शकता.
हा मोर मोर आहे, काय पण
तर मगाशी त्या मामांचं दाखवलं.
बाबूचा कबूतर पाहत काय कबूतर नाही, मोर आलाय मोर बाबू.
आता आहे बघा नाश्ता करायला. मम्मी नाश्ता करायला त्याच्या मामांसाठी गोड शिरा बनवलेला, आमच्यासाठी तिखट उपमा. त्यांनी तर तुम्हाला सांगितलं कसं काय ते किती कधीपासूनचे. तर चला तर घेतो नाश्ता करायला. तुम्ही पण नाश्ता करायला सध्यापुरती ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, आम्ही नाश्ता करतोय.
थांबा देते बस मग
आमचा नाश्ता चालू होता आणि कोण आलाय बघा नाश्ता करायला.
बिचारा
शेरू. शेरू बघतोय, पडदा आहे थोडा. हे घे.
हिरो
ए, हा, दिसला दिसला बघा शेरू आलाय. त्याला पण नाश्ता पाहिजे म्हणून आला, बरोबर त्याला माहीत झालं. पाहिजे का?
मागे तुझे पेजेस फाडते, बघत जा जरा.
बघ आता त्याला पण देते मम्मी नाश्ता.
गेलं खड्ड्यात. देवाचा देते त्याला प्रसाद.
हम्म, मग देवाच आला ना दारात.
मग काय हे देऊ का प्रसाद त्याला?
नाही नाही, हे ते
ते दे ना, ते दे.
फेकला आता हिने. हा हा वाट्यावर ठेव.
आता मम्मी नेऊन देते त्याला. बघूया बघूया आपण.
ये चल वाट्यावर ये, वाट्यावर ये.
तू जा पहिला तो म्हणेल.
ये इकडे.
अगं तू ठेव ना पहिला.
तू ठेव ना तिकडे, जा शेरू तिथे. बघा खाय बरोबर त्याला भूक लागली, बघितलं ना आला. हे बघा
तिखट पण देते पहिला खा.
खावतो रे, खातोय बघा,
पहिला गोड खा मग तिखट.
खातोय बघा, खातोय खातोय. चला करतोय त्याला. चल बघितलं भूक लागली म्हणून तो पण आला नाश्ता करायला. चला सध्यापुरते कंटिन्यू राहा. चला मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बडबडी आली आहे. ए बडबडी
पीछे देख कौन आगे बघ.
इकडे बघ, इकडे बघ. जेवली का तू? नाही जेवली? नाही दिलं. अर, काय करते तू? काय करते? खेळते? बोल ना.
नाश्ता केला का? नाश्ता खाऊ खाल्ला नाही दिला? अरे रे रे रे, तुला कोण मारतं? समीर. कोण मारतं तुला? कोण मारतं? समीर मारतो ना?
अरे खुशबू,
हा, खुशबू नाही मारत? नाही मारत. अरे रे, काय बोलते?
खुशबू काय मारते तुला? खुशबू मारते का?
बडबड बडबड मारते तुला? समीर मारतो. हा
तू मारते समीरला, तू तू मारते समीर.
समीर. आणि हा बघा इकडे हिरो बसलाय, साऊथ मूवीचा हिरो आहे. साऊथ मूवी बघत असतो. आनंद बघा चेहरा ना, अरे क्या बात है, हसला दिसला दिसला.
मजा आली. थांब, थांब, परत.
साऊथ मूवी का हिरो है ना तू, साऊथ मूवी देखते रहता है जब.
ये खाली ये, अशी ये खाली ये.
तरुण नाश्ता केला का?
हे बघ, इथं हात ठेव असं. हे बघ, हे बघ, इकडे.
ए मराठी में बता, रोज मराठी में बोलताय ना?
इथं हात ठेव, इथं हात घाबरू नको.
नाश्ता केला की नाही ते सांग. हा केला. मग ते बोललो.
ठीक आहे. आली माझ्या.
इकडं बाबू खेळवतोय हिला
हे छोट्याच्या इथून ये, छोटे इकडून करूया. छोटे इथून ये, इथून ये, इथून ये.
बघा, बाबू खेळवतोय तिला.
अरे इथून ये, अशी ये ना, खाली ये, ये.
पडल रे, फुल खेळवतोय बाबू तिला. बडबडी.
जी
ए काय घेतलं तिने आता? हात बीत लावेला कुठे घाण बिन असेल तर.
बघते बघ कशी.
पळाली पळाली, आली आली आली. आलो थांब एक मिनिट. सव्वा एक. ए बडबडी. हा मी बसलो इथं बघा. तर मम्मी काय बोलते बघूया, कंटिन्यू राहा ब्लॉग.
शिरा शिरा,
नाही आता स्लो चढली का, मग लय फास्ट चढली आणि फाटी एक नंबरची.
गाल मस्त आहेत तुझे. ही कोण आहे? तुझे गाल मस्त आहेत ना?
ए तू घाबरली ना? घाबरली ना तू? हा
हा ना, हा हा बोल, हा बोल इकडे बोल.
हा
हो या इकडे बघ. काय काय?
हो बोल हो.
हो इकडे ना, इकडे नाही.
हा ए मम्मी तोंड बघ कशी दिसतात दोघांची, सेम दिसतात.
हो ना, हो या इकडे बघ, इकडे या. हो या. शी सारखं दाखवतो कुत्रा बघ ना.
अगं तुझं नाही,
मग हे माकड.
दोघांची तोंड बघितलं का?
का पप्या माई कर.
ए परत
कितना टाइट.
ए ए तू घाबरली ना? हाव.
हा, ए इकडं इकडं इकडं. हो हो य य.
आई गावात.
हो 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 हो.
बोल हाव हाव बोल हाव
नाही हे घाबरे. हो हो बोल हो हो असं बोल.
हाव
काय पण पोरं सांग.
तू हाऊच बोलते.
ते अजून लहान आहे.
जेवली का?
हाव. नाही
ए मस्त
नाही जेवली.
नाही जेवली.
बोलली आता. ए रात्री जेवली?
तू रात्री जेवली का?
रात्री नाही
काय खाल्लं?
आठवते
आठ.
ही नाकाला काय हे लागलंय तुझ्या?
काय?
मग भांडी घासली तू? हे लागलं.
हा, घासली तिने भांडी मगाशी.
मी?
हा,
बाहेर बाहेर होती मम्मी सोबत.
ऐक ना, ए मी मी काय बोलतो, तुला कोण मारत?
म्हणूनच लागलेलं पावडर.
बस इथे, इथं बस, बस
खुशबू मारते की समीर मारतो?
बस इथं बस.
बाबू मारतो बाबू.
हाड.
कोण मारतो तुला?
बाबू बोल बाबू बाबू
खुशबू का समीर मारते.
बोल लवकर, कोण मारत?
कोण मारत?
बोल बाबू बोल का बाबू बोल बाबू.
इकडे बघ, इकडे कोण मारत तुला? जोरात बोल. समीर मारतो. हाव हाव बोल हाव.
ए गबरे. ए हाव नाही बोलायची गप. हो य. नाही का नाही नाही का तुला बोलते.
केवळ आधी तुझ्या. अरे हा एक कार्टून मध्ये आला.
माझी काला काढतोय तुम्ही?
असंच काढतोय ना तुझे व्हिडिओ.
ए तू नाच नाच डान्स कर.
अरे आबा कसं चढ
ए अरमान, अरमान त्या दिवशी कोण डान्स करत होत?
अरे नाच.
तू ना?
चला.
एक गाणं बोल ना, गाणं बोल ना.
नाही येत त्याला गाणं.
तिला गाणं ऐकायचंय का? नाही नाही खोटं बोलतो लवकर. तू पहिले सांग लवकर, बोल लवकर. हा मग ती बोलेल, तू पहिले बोल एक गाणं. मग जाऊ दे, मग तुला व्हिडिओ मध्ये नाही घेणार तू.
नाही करणार आपल्याला काय.
ते बघ तिला व्हिडिओ मध्ये घेणार, ती गाणं बोलणार. तू बोल लवकर,
ए नाच नाच डान्स कर डान्स.
कुठलं तरी गाणं बोल एक.
तर मम्मा तेरे बाजू में दिख.
ए ए, ते गाणं बोल ना. पाणी पाण्याला गेली पाण्याला.
तुझं तुला कुठलं?
इकडे ते नको पाण्याला.
ए अरे
बोल, पाण्याला जाते, पाणी घेऊन
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पाण्याला जाते बोल ना. तो बघ तो बघ हा पण बोलतोय बघ, हा बघ हा बोलतोय.
ते गाणं बोल पाण्याला जाते बोल. चल आरमानला गाणं नाही येत बाबा.
अरमान अरमान.
आरमानची करशील.
ए हाव
बोल गाणं बोल.
तू बोलला का ती बोलणार? तू बोल पहिले,
त्याला पहिले बोला.
तू पहिले बोल, तू पहिले बोल, तू बोल.
त्याला पहिले बोलतो, मी पहिले बोलतो.
त्याला नाही रे, तिला.
त्याला बोल.
त्याला नाही, तिला.
पडशील. अरे पडशील.
हा
आई बाबा.
थांब, तुझ्या मम्मीलाच दाखवतो व्हिडिओ.
वरच्यावर उड्या मार.
उडी मारली आता मम्मीलाच दाखवत.
म्हणजे आला नाही.
कुठले गाणे बघ.
पाण्याला जाते घेऊन येते.
क्या बात आहे. परत परत बोल ना, बोल ना.
गाणे बोल.
इकडे बघ, हे बघ काय. तू बोल मग ती पण बोलेल. फाटे आहे
पाटल्या.
हे तू का
मी तोंड बघ काय करते. ए, लाजली
तुला नाही सांगितलं ऐकायला येडी. तू जेवली का?
लाजली लाजली.
ओय नाव काय मीच विसरलो येतो.
सुफियाना.
सोफियाना नाव. ए तू गा, गाणं बोल ना. गाणं नाही.
ही बघ कोण.
जेवली का? जेवली का बोल. जेवली का?
जेवली का?
नाही नाही जेवायला दिलं ना तुला.
बोल लवकर.
जेवली नाही.
काय जेवली?
चहा पिली चहा?
हाव <laughs> आले हावर परत.
दुधाची
दुधाची चहा पेले. बिस्किट दिलं का? बिस्किट खाल्लं का?
दूध बिस्किट खाल्लं, दूध बिस्किट
नाही दिलं.
ग बिचारीला.
संपलं बिस्किट घरात.
ए मग तो थांब बाबू, तोंड कशी करते बघ.
ए घरात बिस्किट संपलं,
हा आहे ना, देत नाही.
बिस्किट नाही तुमच्याकडे? बघ कशी करते.
संपलं बिस्किट घरात. काय ग?
थांब.
चल घे आता. भूत आला.
हा क्या बात है, क्या बात है. सिंगर आला, जोश मध्ये आला सिंगर.
थांब गप्प बस. भाऊ थांब ना, थांब थांब.
ती बा आली.
ए, थांब ना, थांब थांब थांब. ए हळू आणा पडेल ती, हळू.
पडला का दीदी? ए
ए उडी मार.
ए पडल ना ती.
ए थांब थांब ना,
नको नको अरमान थांब बाजू.
ती स्वतः स्वतः ए स्वतः उडी मारते. ती छोटी आहे अजून, ते लहान आहे ना.
कार्टून रे.
ते घाबरते ती.
अरे दबा क्यों रहा है उसको?
कंटिन्यू. मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता आज पण पाणीपुरीचा बेत आहे, पण ते माझ्यासाठीच फक्त. आता हे लोक बोलता यांना नको आहे, यांना हे काय जेवणार आहेत. मम्मी आणि देवांश गेला क्लासला, पी एम I गेले सोडायला, आणि आता मीच हे करतोय बघा.
ऐ ग देवा
आता मला नाही जमत आहे, एका हातात मोबाईल नाही करायचं, तेव्हा मम्मीच करते बघा.
करत असेल कर. काय माहिती काय?
काय रगडा ना?
हा
हम्म.
वाटाणे आणि बटाटा.
वाटाणे, बटाटा आणि कोथमीर आहे ना, ते पण सांग.
हम्म. आणि त्यात हे सगळे मसाले, जिरा मसाला, काय हिंग, अजून काय लाल मसाला, पाणीपुरी मसाला, काळं मीठ, लाल तिखट
त्यात कुठला कुठला मसाला टाकला? हम्म. पाणीपुरी मसाला, काळं मीठ आणि अजून एक काहीतरी मसाला होता
आणि काय टाकलं, जिरा पावडर.
दुसरा एक. हां.
हम्म. हे लवकर लवकर मसाल्याची नावं पण येत नाही लवकर.
हम्म.
तिथे समोर असेल ना ते बसल्या, ते ठेवून दिले ना मी, म्हणून कळलं ना मला.
हम्म.
आता याच्यात साधं मीठ टाकलं नाही जरा.
साधं मीठ टाकायचं आहे ना, मग चालू आहे आता.
हम्म.
साधं मीठ टाकशील तेव्हा ना. आता मिक्स करणार.
काल केलं मग पुरलंच नाही, बरोबर झालं म्हणजे खाणे एवढं होते, खाणे एवढंच झालं ना.
हम्म?
आणि आता पोरं राहिल्यामुळे परत केलं.
हम्म. तर हे माझ्यासाठी ना, तुम्ही नाही बोलताय ना.
जरा दाखवत आहे ना, हे बघ
हम्म. आता हे नाही बोलतायत, हे मीच खाणार आहे, मला तर आवडतं बाबा.
बाबूला पाहिजे ना,
हा म्हणजे त्याला पण ग, फक्त तुम्ही नाही बोलताय ना.
त्याला ठेवशील ना तू. आम्ही जेवण केलं डाळ भात आणि आता वडी करते थोडी कोथिंबीरची, कोथिंबीर वडी.
हां. याची काय होतं, आळूवडी, सॉरी कोथमीर, कोथमीरची वडी, सॉरी.
कोथिंबीर भेटते स्वस्त तर कोथिंबीरच करणार ना आता. हां सीझन असेल ते ते
ते टाकायचं आहे का मीठ?
ते बघायला लागेल, चव घेऊन बघ.
ते आता तूच बघ करून
हा मी नाही बघत.
बघूया. आता थोडं खाऊन बघायला पाहिजे.
काल खारड झालं ना?
नाही टाकायला लागेल मीठ, वेगळंच लागते. चव घेऊन बघितलं पण मीठ पण थोडं हेच वाटतंय.
चांगलं वाटतं का? एवढं वाईट नाही. मसाला टाकू का लाल कलर?
टाकलं तरी चालेल, असं काही नाही.
भाजी ती भाजीच असते.
मम्मीचे केस बघा मस्त काळे दिसत आहेत, पहिले लय सफेद सफेद दिसत होते, खरं सांगतोय.
हो काय पण
अगं हो तर तू मेहंदी लावली म्हणून चांगले तरी वाटत आहेत, तर लय सफेद सफेद दिसत होती.
कंटाळा येतो रे काम करून हे करा. ज्या टायमाला झोपाच्या टायमाला फ्री होते तेव्हा मग दिवसभर कामं सुटल्यावर.
आता काय करू शकतेस आता सध्या तरी कोण कोण नाही तर तुलाच करावं लागते ना.
आज पहिल्यांदा मी झोपली, नाही तर मी झोपत नाही. मग असून सुद्धा काय करणार आहे?
जेव्हा मग जेव्हा येईल, जेव्हा कोण येईल तेव्हा येईल.
कमणार तेव्हा कमणार. त्या कुठं बसल्यात कोपऱ्यात काय माहिती.
या बाबा व्हिडिओ बघून तरी या कोणीतरी, आहे की नाही? कोणती तरी व्हिडिओ बघून या, चांगली चांगली असेल तर या.
कुणीतरी या. हम्म.
मम्मीशी बोल जे काय ते पुढचं मम्मी बोलेल काय बोलायचं ते. समजलं असेल सर्वांना मी काय बोललो.
चला राहू द्या आता बघा
चला आता आता जरा चव घेऊन बघू परत. मीठ टाकलंय,
त्यालाच खायचंय.
एक नंबर, एक नंबर लागते.
खारट झालं, मसाला टाकायला पाहिजे. खारट झाले बघा.
टाक ना मग मसाला टाकला तरी चालेल. थांब मी आणतो.
मान तुला पा
चलो मसाला घेऊन येऊ.
उगाच मीठ टाकलं.
काय नाही चालतं. तर आता कंटिन्यू राहा.
खारट केलं
हॅलो परत ब्लॉगमध्ये बघू शकता मम्मीने कोथमीरची वडी बोललेली पण नाही, भजी बनवली.
भजीच बनवले डायरेक्ट.
मम्मीचा आयत्या प्लॅन चेंज झाला,
ते कधी उकडणार आणि कधी तळणार?
हां म्हणून प्लॅन चेंज झाला आहे.
डायरेक्ट भजीत टाकले, भजीत टाकते डायरेक्ट.
दाखवतो तुम्हाला, थांबा जवळ करून. एक दोन तीन, हे बघा
टाकले पण तुला बोलवलंच नाही तर जाऊ दे.
दिसतंय ना आता, दाखवलंय ना. पण एक
काय काय बोलतो बघ, भज्या बिज्या करायचं.
लोक बोलतील हे लोक काय नुसते खात असतात, पण आम्हाला आता खाण्याचे शॉकिंग आहे आम्ही, म्हणून
कमवतो कशाला?
खायलाच. मला असंही खाया प्यायला लय आवडतं, खाण्याचा शॉकिंग आहे बाबा मी.
चिकटपणा करायचा नाही. टिकून ठेवून काय करायचंय?
काय आलं?
ठेवून काय करायचंय?
हां ते तर आहे, असंही खाया प्यायला आवडतं म्हणून जरा म्हटलं बघू. काय नाही आपण आपल्यासाठीच कमवतोय काय एवढं, म्हणून तर चालू आहे बघा.
हे बघा.
ते आता काढशील ना,
हम्म हो दे. तिथं पुस्तक आहे आणि
चालू आहे अजून. हे बघा, अरे बापरे केवढं धूम झालं. मस्त कोथमीरची भजी, इकडे कोथमीर पीठ ठेवलंय झाऱ्या खाली.
आज बघायचं दुपारी नाही, दुपार मग घेऊ.
तर चालू आहे आता,
मेथी बिथी पण
बघू आता अजून तर चालू आहे, बघू आता चालू केलं आहे, नाही सॉरी झालं आहे, झाले वाटतं, झाले.
हम्म.
बघू शकता कोथमीरचे भजी झालेले आहेत.
तर त्याच्यातच काढू का बारके?
काढ ना मग काय झालं. हा बघा कोथमीरचे भजी नंबर.
अजून टाकते ना.
आता टाकते ते बघा, तर ते कसं एक एक टाकते ते बघा, दिसेलच तुम्हाला.
थांबू जरा पहिला मला धारा ठेवू दे.
आणि इकडे आपलं पाणीपुरीचा रगडा तयार झालेला आहे.
हम्म काय ती पडलं वाटतं.
नाही बघा आता कसे टाकेल ते.
कशी टाकते सांडगे? टाक- सांडगे टाकतात ना सांडगे, ते चिकट ना आता.
हम्म सांडग्यांसारखं
तुझ्या धाकट्या भावाची तुला काळजी करायची काहीही गरज नाहीये.
बघा
खूप सुखात आहे.
पूर्ण
खरं आहे.
चालू आहे बघा टाकणं,
ते तुझ्या वाट्याला जितकी संकट येतात ना, त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीने ते पुन्हा उभा राहतात.
दिसत असेल तुम्हाला.
ते बघून खरंच हायसं वाटलं मला. माझं एक काम करशील?
थांब नंतर होते.
हे पैसे त्यांना दे. कधी कुठे याची गरज पडेल सांगता येत नाही आणि आताच्या परिस्थितीत तर त्याला खूप गरज आहे.
चला दाखवलं तुम्हाला, काढलं तेव्हा पण दाखवलं, ते टाकलं तेव्हा दाखवलं नाही म्हणून ते आता दाखवलं. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आलो ब्लॉगमध्ये, बघू शकता आज पण पाणीपुरीचाच बेत आहे, पण माझ्यासाठी. हे लोकांना तर काही जेवतायत ते.
शेव कुठे?
ठीक आहे, मस्त बरं भारी बनवली का. आता शेव टाक जा बरोबर,
शेव आता शिकवलं ते बनवणार नाही का?
मग बरं आहे ना बाहेरून खाण्यापेक्षा. बघा
ते हात घालायला पण होत नाही. फाडून टाकायला पाहिजे ते,
काय करायला पाहिजे,
फाडायला पाहिजे ते फाडायला.
फाडलं ना तरी पण कमी फाडलं गेलं काय,
हम्म.
जाम भारी भरलं बघ. मधल्या ह्याच्यात टाक थोडे.
ते ऋतू बनवायची नाही हे ऋतू त्यावेळी बघायची. तर मला पण वाटायचं आपल्याला पण यायला पाहिजे असं.
चला मग एक नंबर. चला झालं आता, पहिलं खाऊन बघू एक.
हे बनवून द्यायची देव गणपती सगळ्यांना.
हम्म जबरदस्त. ए कुठं गेला तो?
खुशबू खुशबू
घेऊन जा, घेऊन जाईला. अँटिक बाबू. तिकडचे लोक घाबरतील येड्या, बोलतील कोण आलाय असा आदिवासी. नाचत ये, नाचत ये.
हो गई सायकल.
बाजूला बाजूला राहत, बाजूला लवकर, बाजूला लवकर. कुठे गेला बाबू? नाचत ये, नाचत जा तसा, नाचत ये ना तसा, नाचत ये परत, नाचत जा, नाचत जा.
बाबूला मारतो तो. भूता दिसतोय बाबू, खरं भूत. ते कुठे आहे का? लपली कुठे?
काय बोलणार
हा, मधल्या होईत गेली.
असं रात्री बाबा फिरला पाहिजे.
बाई काय झालं नाही का काय भरत बघ आता बघ. त्या दिवशी आपण मेळ्यामध्ये पण असेच होतो वाटतं.
हम्म.
नाच नाचत यायचं होतं. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये, घेतलंय आम्ही जेवायला.
पाणी दे मला.
तर जेवण बघा काय मम्मीने बनवलंय, बघू शकता. मम्मी जेवते, आम्ही सर्व जेवतोय. म्हणजे हे बघा काय मसाले भात ना, मसाले भात, पापड आणि तिकडे भजी आहे
पाणी पडतं म्हणून मी आलो, कळलं का? पाणी पडलं ना.
चला कर.
भाजी पण लोणचं द्यायचं, ताट नाही बघ.
आणि लोणचं वगैरे सर्व काय आहे. आणि बघा लहान पोर जेवतोय, सातवीचा पोरगा तरी लहान पोरासारखा जेवतोय.
म्हणून एवढं थांबलेले असे द्यायला मला माहित
<laughs>
घे बा, घे बाळ,
होतं.
उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा
घे. हा बाळ आहे माझं,
आणि कमेंट करा हे लहान पोर कसं जेवतंय ते, नक्की कमेंट करा सर्वांनी.
होय बाळ माझं. कशाला कशा सगळ्यांना आवडलं का बाळ माझं?
आज
दहा रुपयाला अर्धा पाव.
लहान पोर ना सातवीला आहे.
जा बाबा, खा खा.
सातवीचा पोरगा आहे. हे बघा, हे बघा, हेच ते तोंड बघितलं, झूम केलंय मी एकदम.
तो इकडं माझ्याकडं.
लाज बघा, लाजतोय बघा किती.
बाळा
अरे क्या बात आहे.
बाळा भात पाहिजे का?
<laughs>
बाळा भात पाहिजे का अजून?
<laughs>
भात गालातल्या बाळ आहे.
चला कंटिन्यू राहा, या जेवायला. मित्रांनो, आलो ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग पूर्ण झालेला आहे, तर तो तुम्ही जाऊन बघा. जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण माझं चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन, तोपर्यंत बाय बाय.